नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. नांदेड जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 10 नोव्हेंबर 2024. बाजार समिती किनवट या ठिकाणी आवक 59 क्विंटलची मित्रांनो. या ठिकाणी आवक कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सरसंद्र 4170 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4250 रुपये क्विंटल. बाजार समिती मुखेड या ठिकाणी आज आवक 120 क्विंटल, कमीत कमी 4000 रुपये क्विंटल, सरसंद्र 4400 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4450 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती नांदेड या ठिकाणी आवक 1026 क्विंटल, कमीत कमी 3700 रुपये क्विंटल, सरसंद्र 4100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4250 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.